मराठमोळा लुक हा ठुशीशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये ठुशींचे सुंदर आणि Trendy प्रकार कोणते हे जाणून घेऊयात. नंबर वन, पारंपरिक ठुशी. ही ठुशी तुम्हाला प्रत्येक सणा समारंभामध्ये पाहायला मिळते. अगदी एकमेकांमध्ये गुंफलेले यामध्ये मणी असतात आणि अशीच ही ठुशी असते. काही ठिकाणी याच्या मध्यभागी डाळिंबी रंगाचा खडा सुद्धा असतो. काही ठुशींमध्ये हा खडा मोठा असतो तर काही ठुशींमध्ये हा खडा लहान सुद्धा दिसून येतो. अगदी गळ्याभोवती ही येणारी ठुशी बऱ्याचदा सगळ्यांकडेच असते आणि कोणत्याही कार्यक्रमाला जाताना ही हलकी ठुशी घालणं अत्यंत सोपं असतं आणि कोणत्याही प्रकारच्या पारंपरिक साडीवरती ही ठुशी चांगलीच दिसते. त्यामुळे ही ठुशी वजनाला तर हलकी असते पण दिसायला ती नक्कीच भारदस्त दिसते. त्यामुळे हे कॉम्बिनेशन फार डेडली वाटतं आणि खूपच सुंदर दिसतं. नंबर टू, कोल्हापुरी साज. कोल्हापुरी साज हा ठुशीचाच एक प्रकार आहे. या दागिन्यात लाखेवर सोन्याचा पत्रा मढवलेला असतो. कोल्हापुरी साजमध्ये जावमणी आणि पानड्या सोन्याच्या तारेने गुंफलेली असतात. कोल्हापूरच्या लोकांनी हा साज मोठ्या प्रमाणात वापरून त्याचं नामकरण कोल्हापुरी साज असं केलंय. या साजात मासा, कमळ, कारले, चंद्र, बेलपान, शंख, नाग, कासव, भुंगा अशा शुभ आकारांचे सोन्याच्या घनपत्राचे मुशीतून काढलेले लाख भरलेले भरीव आकार आणि एक सोडून एक मणी ओवलेले असतात. खरं तर हा दागिना मंगळसूत्राऐवजी वापरण्यात येतो. हल्ली बऱ्याच सणासमारंभांमध्ये हा दागिना वापरण्यात येतो. एकतर वजनाला हा हलका असतो आणि दिसताना तो भरीव दिसल्यामुळे या दागिन्याला जास्त मागणी आहे. नंबर थ्री, महालक्ष्मी ठुशी. ठुशीचा हा थोडा वेगळा प्रकार आहे. पुरातन काळातील दागिन्यांपैकी ही एक ठुशी आहे. ही ठुशी अत्यंत भरीव स्वरूपाची असते, तसंच यामध्ये ठुशीचे जास्त पदर असतात. पारंपरिक ठुशीमध्ये एकच माळ असते, पण यामध्ये एका खालोखाल एक असे हाराप्रमाणे पदर असतात. तसंच हे अगदी गळ्याबरोबर घातलं असलं तरी राजघराण्यातील दागिन्यांप्रमाणे याचा लुक असतो. त्यामुळे हे घातल्यानंतर गळा अगदी भरलेला दिसतो. ही ठुशी सोन्याची बनवून घेण्यासाठी जास्त खर्च येतो, पण जर तुम्हाला इमिटेशनची अशी ठुशी हवी असेल तर ती बाजारामध्ये उपलब्ध आहे. नंबर फोर, हँडक्राफ्टेड ठुशी. या ठुशीला पारंपरिक ठुशीप्रमाणेच जास्त प्रमाणात मागणी आहे. सध्या गोल्डन प्रमाणे सिल्वर ठुशीची मागणीही वाढताना दिसून येत आहे. अशा हँडक्राफ्टेड ठुशी वेगवेगळ्या साड्यांवरती आणि कुर्त्यांवर सुद्धा उठून दिसतात. ज्यांना कॉटनच्या साड्या किंवा ड्रेस घालण्याची हौस आहे त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय ठरतो. त्याचसोबत हँडक्राफ्टेड असल्याने त्याचा एक वेगळाच साज आहे. या हँडक्राफ्टेड ठुशी वेगवेगळ्या डिझाईनमध्येही उपलब्ध आहेत. तसंच यांची मागणी सध्या बाजारामध्ये जास्त प्रमाणात तुम्हाला दिसून येते. नंबर फाईव्ह, राजपुती कंठी ठुशी. केवळ महाराष्ट्रातच नाही तर आता राजपुती कंठी ठुशी हा देखील एक प्रकार तुम्हाला वापरता येऊ शकतो. हे डिझाईन राजपुती तऱ्हेने बनवण्यात आलं असलं तरीही त्याला एक महाराष्ट्रीयन टच दिलेला असतो. तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवरती या प्रकारची ठुशी नक्कीच घालू शकता.
पण ही ठुशी परफेक्ट ठुशी किंवा पारंपरिक ठुशी या प्रकारात मोडत नाही, याला चोकर असंही म्हणतात. पण सध्या ही फॅशन ट्रेंडमध्ये आहे. बऱ्याच डिझायनर लेहंग्यावरती अशा प्रकारचे दागिने घातल्यानंतर ते दिसायला खूपच सुंदर दिसतात. अशा पद्धतीने ठुशींचे वेगवेगळे प्रकार कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.